आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा तालुक्यात युरिया खताची टंचाई व सोबत लिंकिंगची सक्ती नको, स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी. विठेवाडी देवळा तालुक्यात युरिया खताची टंचाई निर्माण झाली असून त्वरित शेतकऱ्यांना युरिया खत उपलब्ध करून द्यावे व तेही लिंकिंगची सक्ती न करता अशी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी तालुका कृषी अधिकाऱ्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी देवळा तालुक्यातील कृषी अधिकाऱ्यांची भेट घेत युरिया खताच्या टंचाईबाबत चर्चा केली. सध्या खरीप हंगामातील पिकांचा हंगाम जोमात आहे. यावर्षी पाऊस चांगला झाला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना पुरेशा प्रमाणात रासायनिक खते तसेच खाद्य उपलब्ध करून दिले पाहिजे. परंतु नाशिक जिल्ह्यातील विशेषतः कसमादेमध्ये बहुतांश दिवसापासून युरिया शिल्लक नाही असे सांगून गरजू शेतकऱ्यांची बोळवण केली जात आहे. जिथं शिल्लक आहे तिथे लिंकिंग केली जात असल्याचे वरिष्ठ तालुका कृषी अधिकारी श्री सीताराम पाखरे आणि सहाय्यक कृषी अधिकारी चंद्रशेखर अकोले यांच्या निदर्शनास आणून दिले असता त्यांनी ही बाब मान्य केली की बहुतांश विक्रेत्यांकडे युरिया शिल्लक नाही. मात्र येत्या दोन दिवसात तालुक्यातील सर्वच वितरकांकडे मागणीनुसार युरिया उपलब्ध करून देण्यात येईल. मात्र निश्चित केलेल्या किमतीत तेही कुठल्याही प्रकारची लिंकिंग न करता शेतकऱ्यांना देण्याच्या लेखी सूचना देण्यात आल्याचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी बोलताना कृषी अधिकारी पाखरे व अकोले यांनी सांगितले. तालुक्यात सर्वत्र युरियाचा तुटवडा निर्माण झाला आहे. सदरच्या तुटवड्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात मेटाकुटीला आला आहे. महाराष्ट्र शासन व संबंधित आर सी एफ कंपनीने तात्काळ देवळा तालुक्यासाठी तातडीने शंभर मेट्रिक टन युरिया उपलब्ध करून देण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले आहे. तसेच गरजू शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची इतर खतांची व औषधांची सक्ती लिंकिंग करू नये असे आवाहनही निवेदनाद्वारे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने देण्यात आले. निवेदनावर स्वाभिमानीचे स्वयंसेवक कुबेर जाधव, उपजिल्हा अध्यक्ष रवींद्र शेवाळे, संपर्क प्रमुख अशोक शेवाळे, देवळा तालुका अध्यक्ष बंडू आढाव, कैलास कोकरे यांच्या वतीने करण्यात आले. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.